आज दुसऱ्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय. दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानमध्ये आज दुपारी तीन वाजेपर्यंत महाराष्ट्रामध्ये साधारण बेचाळीस टक्क्यांच्या आसपास मतदान झालेलं आहे. भर उन्हातही नागरिकांची मोठी गर्दी बघायला मिळते. दुसऱ्या टप्प्यामध्ये तीन वाजेपर्यंत साधारण बेचाळीस टक्के महाराष्ट्रामध्ये मतदान झालंय. बुलढाण्यात एक्केचाळीस पूर्णांक सहासष्ट, अकोल्यामध्ये बेचाळीस पूर्णांक एकोणसत्तर, अमरावतीमध्ये त्रेचाळीस पूर्णांक शहात्तर तर वर्ध्यामध्ये पंचेचाळीस पूर्णांक पंच्याण्णव टक्के इतकं मतदान. यवतमाळ वाशिममध्ये बेचाळीस पूर्णांक पंचावन्न टक्के, हिंगोलीमध्ये चाळीस पूर्णांक पन्नास टक्के, नांदेडमध्ये बेचाळीस पूर्णांक बेचाळीस टक्के, परभणीमध्ये चव्वेचाळीस पूर्णांक एकोणपन्नास टक्के इतकं मतदान झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आज आठ लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडतीये. भर उन्हातही मतदान केंद्रांवर नागरिकांची गर्दी आहे. अनेक दिग्गजांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, वर्धा अशा आठ मतदारसंघांमध्ये आज लोकसभेसाठी महाराष्ट्रामध्ये मतदान पार पडते. देशभरात एकोणनव्वद तर महाराष्ट्रामध्ये आठ लोकसभा मतदारसंघांमध्ये आज मतदान प्रक्रिया होते. दुपारी तीन वाजेपर्यंत साधारण बेचाळीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे. राज्यातलं तीन वाजेपर्यंत मतदान आपण बघतोय. राज्यामध्ये तीन वाजेपर्यंत साधारण बेचाळीस टक्क्यांच्या आसपास मतदान पूर्ण झालेलं आहे. वर्ध्यामध्ये सर्वाधिक मतदान झालेलं आहे आतापर्यंत.